नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विकेंड आहे, शनिवार, तर आम्ही आज मूवीला जातो आहे. दशावतार मूवी आहे. ॲक्च्युली आम्ही 3 वर्ष मूवीला नाही गेलो, कारण की साहेब आमचे लहान होते, म्हणजे तो व्हायच्या 6 महिन्या अगोदर आणि झाल्याच्या 2.5 वर्षानंतर तर जायला मिळालं नाही, काही तो बसेल नाही बसेल. आणि आज तो बऱ्यापैकी मोठा झाला, म्हणजे कळतं त्याला. तर आम्ही बघूया, ट्राय करतो आहे काय रिॲक्शन आहे त्याची पहिल्यांदा थिएटरला. आणि आपला मराठी पिक्चर आहे, कोकणातलाच आहे दशावतार. तर बघूया कसा पिक्चर आहे ते. तर आम्ही निघतो आहे, ऑलरेडी 6:15 झालेत आणि शो 6:15चाच आहे. नेहमीप्रमाणेच आजही आम्हाला लेट झालं, कारण की आमचा नेहमीप्रमाणेच 15 मिनटाचा मूवी जातोच. <laughs> सेम आजही आमचा असाच झाला आहे. तर आम्ही निघतो. हे आमचे साहेब थोडं एक्सायटेड आहेत, कारण की अजून तरी पहिल्यांदा बघणार आहे तो मूवी काय असते थिएटरला वगैरे. तर निघूया आपण, चला टाटा नाही, आपण निघायचं आता मूवीसाठी. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मंडळी. तर बघूया मूवी कसं. जास्त पण मंडळी आम्ही आता पोहोचतोय funfiestaच्या इथे, मिराज सिनेमा हा समोर दिसतोय तो तुम्हाला. ऑलरेडी लेट झालंय मंडळी, पोहोचलोय आम्ही आता इथे. हा समोर सहकारी भंडार शॉपिंगचा, इथे पार्किंग आहे. आम्ही ते एंटर करतोय. 10 रुपये द्यावे लागतात पार्किंगचे, गाडी ठेवायचे. ॲक्च्युली मी तिकीट ऑनलाईनच काढली होती, कारण की ऑफलाईन पॉसिबल नव्हतं. विकेंड आहे त्यामुळं गर्दी असू शकते. मी बोललो सर ऑनलाईनच काढतो. बऱ्यापैकी फुल होती, 2 तिकीट मिळाले मला. हे बघा आम्ही आलो इथे. हा इथला असा काही हा परिसर आहे. इथे तिकीट खिडकी आहे, तिकीट काउंटर इथे. आजचा पिक्चर आपला दशावतार.
मराठी movie काल रिलीज झाला. आम्ही एंट्री करतोय आता. शो चालू झाला असेल. इथे चेकिंग करून आतमध्ये एंट्री करावं लागतं. हा स्क्रीन नंबर 3 आहे आमचा.
इतक्या अंधारातून इतक्या लांब ह्याच्यासाठी इलास?
पिक्चर चालू झाला,
अरे आजची तिथी काय सांग?
लेट झालं.
अरे राखणदाराक नाराज केला की काय?
तो मेल्याशिवाय आमचं मामूली येऊचो नाही.
बाबानू, आता घराकडे येतोस ना का जातोस पुन्हा?
या बघ, तू त्यांच्या नादाक लागा नकोस. अरे ती जर अरण्यात गेलस आणि जर मेलस तर तुका जिवंत कोण करतलो? तुझो बापूस?
नवरस मी उधळून या चरणी तुझ्या. मान.
मंडळी हे बघा, हे पॉपकॉर्न वगैरे काय घेतलेत. पॉपकॉर्न आहेत मला वाटतं 50 रुपयाले पॉपकॉर्न, 40चा कोक आणि 25 रुपयाचे समोसे. त्याचे 750 रुपये पे केलेत. 750. बघा काय प्राईज आहे. हा मंडळी बसल्या अजूनपर्यंत आमचा हिरो शांत. पुढे बघूया, मध्यंतर आलं आता मूवीचं. छान आहे मूवी. काहीतरी खायला आणलं आहे, खातोय. त्याचा फर्स्ट टाईम आहे. मला वाटलं बसेल नाही बसेल, पण बसलाय, बघतोय. सात्विक, हे हिरो इकडे बघ, तिकडे जाऊ नको तिकडे. तू खा, मला नको. ये, येतोय पुढे ये.
संस्कृती, इथला राखणदार, ह्या सगळ्या गोष्टी तो त्यांना समजवत होता आणि त्यांनी खूप साध्या आणि सोप्या शब्दात समजवलं आहे. खूप सुंदर एपिसोड आहे त्यांचा. तर आम्ही तोच त्यांचा एपिसोड बघून movie बघायला गेलो आणि त्यांनी त्या मूवीमध्ये ट्रेलरसुद्धा दाखवला आहे आणि तेव्हा कळलं की आपल्या मराठी हा कोकणातला एक पिक्चर येतो आहे दशावतार म्हणून. तेव्हा आम्हाला कळलं, ते बघून आम्ही movie बघायला गेलो. तर सुंदर छान आहे movie, तर तुम्ही जा बघायला. आम्ही आता जस्ट बघून आलो. आमच्या साहेबांनी पहिल्यांदा बघितलं आहे, बसला होता. कसा वाटला पिक्चर तुला? पिक्चर कसा वाटला? कसं movie वाटला तुम्हाला? मस्त मस्त मस्त. तर चला मंडळी, तुर्तास थांबतो इथेच. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय.